आज श्रावण सोमवार, पहिला श्रावण सोमवारपासून बरेच श्रावणी सोमवारपासून जो सोमवार सुरू होतो त्या सोमवारापासून 16 सोमवाराचं व्रत करतात. 16 सोमवाराचं व्रत कुठल्या तरी शुभ सोमवारी केलं जातं. असंही चातुर्मासात अनेक व्रत वैकल्य केले जातात, त्यामधलंच एक हे 16 सोमवारांचं व्रत. 16 सोमवारांचं व्रत घरी करत असताना चौरंगाखाली स्वस्तिक काढायची, त्याच्यावर चौरंग ठेवायचा, त्यापुढे एक रांगोळी काढायची. 16 सोमवाराचं व्रत करताना उपवास धरला जातो. काहींचा खडीसाखरेवर तर काहींचा चुरम्याच्या लाडूवर सुटतो. म्हणजे संध्याकाळी फक्त पूजा करून चुरम्याचा लाडू किंवा खडीसाखर खायची. ज्यांना झेपत नसेल त्यांनी गव्हाची खीर करून खाल्ली तरीही चालेल. आता आपण सुबक अशी रांगोळी काढून घेतलेली आहे. आता आपल्याला पांढरे वस्त्र चौरंगावर अंथरायचे आहे. भगवान शंकरांना पांढऱ्याच वस्तू जास्त करून <clears throat> समर्पित केल्या जातात, त्याच्यामुळे पांढरेच वस्त्र आपण येथे अंथरले आहे. पूजेसाठी इतर जे साहित्य लागते ते मांडणी करतानाच सांगत आहे. आता प्रथमतः आपल्याला जोड पानं घेऊन आपण आंब्याची पानं घेतलेली आहेत, नागलीची घेतली तरीही चालतात. आंब्याची पानं सगळीकडे पूजनीय आहे, म्हणजे आम्रवृक्ष हा परिपूर्ण पूजनीय आहे, म्हणून आम्रवृक्ष ची पानं घेतली तरीही चालतात. त्याच्यावर रुपया आणि सुपारी ठेवलेली आहे. जेव्हा आपण पूजा करू तेव्हा सुपारीच्या खाली तांदूळ ठेवणार आहोत आणि मग तेथे गणपतीला विराजमान करून गणपतीची मनोभावे पूजा अर्चा, पंचोपचार आणि षोडोपचार पूजा केल्यानंतर आपण पुढे शिवलिंगाची पूजा करणार आहोत. ही पोथी 16 सोमवारची पोथी आहे. हिच्यामध्ये माझ्याकडून सांगायचं काही राहून गेलेलं असेल तर उर्वरित तुम्ही ही पोथी जेव्हा वाचाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल. मस्त तेलाचा दिवा लावायचा आहे, त्यानंतर धूप लावायचा आहे, कलश मांडायचा आहे, त्याला 5 पानं लावायची, त्याच्यावरती नारळ ठेवायचं आणि त्या कलशाची पूजा केल्यानंतर एका बाजूला आपण शंख ठेवणार आहोत आणि एका बाजूला घंटा ठेवायची आहे. मध्यभागी बेलाच्या पानावरती शिवलिंग ठेवायचं आहे. तुम्ही ज्या शिवलिंगाची पूजा कराल तेच शिवलिंग तुम्हाला 16 सोमवार पूजायचं आहे आणि 17व्या सोमवारी त्याच शिवलिंगाची पूजा करून तुम्हाला व्रताचं उद्यापन करायचं आहे. अशा पद्धतीची मांडणी झाल्यानंतर आता आपण प्रथमतः कलशाखाली तांदूळ ठेवून घेणार आहोत. तुम्हाला वाटले तर तुम्ही गहूही टाकू शकतात, परंतु तांदूळ शुभ म्हणून तांदूळ घ्यावेत, कारण ते शुभ्र आहेत, पांढऱ्या रंगाचे आहेत आणि पांढऱ्या वस्तू शंकराला जास्त प्रिय आहेत. त्यानंतर खाली काढलेल्या रांगोळीची हळद कुंकूने पूजा करायची, नमस्कार करायचा.
आणि पूजेला सुरुवात करायची. प्रथमतः गणपतीचं पूजन होईल. गणपतीचं पूजन झाल्यानंतर भगवान शंकरांचं पूजन होईल. भगवान शंकरांच्या पूजेमध्ये तुम्ही त्यांची पंचोपचार षडोपचार पूजा करून अभिषेकही करू शकतात. अभिषेक आणि इतर पूजा या सर्वांसाठी आपल्याला काय काय लागेल हे पुढच्या व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे. गळती, गळतीचं तांब्या, भांडं, पाणी, पंचामृत, धूप, हळदी कुंकू, अक्षदा, पांढरा गंध, गुळ खोबरे, पाणी, दूध.